ह्या असल्या उमेदवारांना जनतेनं नाकारावं.
बरोबर.
इथं काँग्रेसनंच विचार केलेला आहे. लोकशाही धोक्यात येणार, इथून पुढचा पण विकास हा काँग्रेसमुळेच होणार आहे. काँग्रेसने कधी जातीभेद केला नाही. तिने काय विकास कामं केली? पी एन पाटलांच्या आणि बंटी साहेबांच्या प्रयत्नामुळे हे झालेलं आहे. जातीभेद करून कुठं जायचं आहे उद्या? देशाला ह्या काँग्रेसचीच गरज आहे. कोणी
मी मार्मिकमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. शिये मतदारसंघाचा आढावा घेत असताना आज आपण आलोय अ, भुयेगाव भुयेवाडी येथे आणि इथले काही नागरिक आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांच्या मनातील जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या मनातील येणाऱ्या काळात जे काही अपेक्षा आहेत तर त्यांच्याकडूनच. दादा, काय सांगाल?
अपेक्षा म्हणजे आता जे उमेदवार आहेत आपल्या मतदारसंघासाठी काम करावं म्हणजे काम करावं म्हणूनच येत असतात, पण जे इकडं तिकडं उडी मारून गेलेले आहेत ह्या असल्या उमेदवारांना जनतेनं नाकारावं.
हम्म. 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 बरोबर.
कुठेतरी नैतिकता ठेवून त्यांना जे मूळचे पक्षातले जे मूळचे पक्ष कार्यकर्ते आहेत त्यांनी ते इकडं तिकडं जाणाऱ्या उडी मारून जाणाऱ्या उमेदवारांना नाकारावं आणि जे मूळचेच आहेत त्यांनाच मदत करावं आणि तेच नैतिकता ठेवून किंवा ते त्यांच्याकडेच विकासाचा दृष्टिकोन आहे. विकासाचा दृष्टिकोन ह्या बाकीच्या उमेदवारांच्याकडे कुणाकडेही नाही आहे असं मला तर वाटतंय. आणि इथं ह्या मतदारसंघाचा विकास हे काँग्रेसच फक्त करू शकतं, काँग्रेसच फक्त करू शकते.
काँग्रेसच करू शकते.
आता काही जण बोलत असतील की त्याने असं केलं, ह्यांना असं केलं, पण इथून मागच्या वीस पंचवीस तीस वर्षाचा जरी विचार केला तर मतदारसंघात इथला असून दे, शिये मतदारसंघ असून दे किंवा बाहेरचा असून दे, इथं काँग्रेसनंच विचार केलेला आहे. काही जणांना चुकीचं माहिती देऊन असं युवकांना डायव्हर्ट केलेला आहे. ती भविष्यात त्यांना समजायला लागले की आपण चूक केली आणि ती भविष्यात येणार आमच्याकडं. मी एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून ती असं तुम्हाला मी सांगतो की उपऱ्या उमेदवारांना जनतेनं अजिबात कधी सपोर्ट करू नये. ह्यांना हे अशीच जर सवय लागत गेली तर ह्यांना लोकशाही धोक्यात येणार किंवा लोकशाही म्हणण्यापेक्षा नैतिकता, नीतिमूल्य काय असतात ही अजिबात राहणार नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि माझं एवढंच म्हणणं आहे की कृपया जनतेनं काँग्रेसलाच मदत करावी. काँग्रेस शिवाय पर्याय नाही आहे. कोण काहीही म्हणून दे, विकास इथून मागचा विकास हा काँग्रेसनंच झालेला आहे आणि इथून पुढचा पण विकास हा काँग्रेसमुळेच होणार आहे.
मग काँग्रेसच का मग?
कारण की काँग्रेसनं कधी जातीभेद केला नाही, कधीही कुठल्या गरीब असून दे, श्रीमंत असून दे, ह्या वर्गात कधी भेदभाव केला नाही.
हम्म. हम्म.
शेतकरी असू दे, इंडस्ट्रियलिस्ट असू देत, उद्योगपती असू दे, यांच्यात कधी भेदभाव केला नाही.
हम्म.
म्हणजे आता ही इलेक्शन अशी नाही आहे की इथं बसायचं आणि दिल्लीतलं बोलायचं, पण आता दिल्लीतलं बोलायची वेळ येत्या, कारण की तळातनं शेंड्यापर्यंत बोलायलाच लागणार आहे, त्याशिवाय माणसांनी समजत नाही.
हम्म. बरोबर.
आणि त्यासाठी काँग्रेसच लागते.
हम्म.
इथून मागचं तुम्ही उहापोह करा किंवा विचार करा, नैतिकतेने विचार करा, उगाच कोण तर सांगतंय म्हणून विचार करू नका.
हम्म. अहो पण विरोधक म्हणतात की राज्यात केंद्र राज्यात आणि केंद्रात त्यांची सत्ता आहे, विकास कामं त्यांच्याकडून होऊ शकतात.
काय झालं विकास कामं तिने तर सांगावं मला, तिने काय विकास कामं केली, म्हणजे एक दोन तीन नावं तिने मला सांगावी.
हम्म. हम्म.
आता आमच्यातल्यांनी काय कामं केली, आमच्यातल्यांनी बऱ्याचशाच गटरी असतील, म्हणजे जिल्हा परिषद लेवलचं सांगतो तुम्हाला, साकव बांधायचे असतील, पूल बांधायचे असतील, छोटे छोटे, म्हणजे जे आमदारच्या आमदारांच्या अखत्यारीत येत नाही, जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्यांच्या अखत्यारीत येतात.
हम्म. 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 हम्म.
आमच्या ह्या भुयेवाडी गावात जिल्हा परिषद मतदारसंघात सदस्याच्या माध्यमातून किंवा पंचायत समिती सदस्याच्या माध्यमातून किती बोर मारून मिळाल्या. आता आम्हासनी नदीची पाईपलाईन आल्या हे ठीक आहे, पण याच्या अगोदर भुयेवाडीला प्रॉब्लेम होता पाण्याचा.
हम्म. हम्म.
बोर किती ठिकाणी गावाच्या माझ्या मते गावाच्या कडनं गोल असं कमीत कमी दहा ते पंधरा बोर मारून मिळाले असतील, किंवा ज्या भागात गटरी होत नव्हत्या तिथं गटरी बांधून मिळाल्या.
हम्म. हम्म. बरोबर.
आता हेच उदाहरण तुम्हाला सांगतोय घेतलं साधं सोपं, म्हणजे काँग्रेसनं काय केलं, आमच्या गावाला पाईपलाईन दोन मंजूर झाल्यात.
हम्म.
दोन हजार अकरा बाराच्या दरम्यान एक झाली आणि अंतर्गत पाईपलाईनसाठी बावीस तेवीसला एक मंजूर झाली.
हम्म. बरोबर.
तो दोन हजार अकराला एक कोटी तीस लाख रुपयाची पाईपलाईन मंजूर झाली. म्हणजे त्यावेळेला तो एवढा मोठा निधी होता आणि आमच्या छोट्या गावासाठी एवढी मोठी पाईपलाईन मिळणं शक्यच नव्हतं.
हम्म. बरोबर.
हे पी एन पाटलांच्या आणि बंटी साहेबांच्या प्रयत्नामुळे हे झालेलं आहे.
बरोबर.
आत्ता पण हे झालेलं आहे अंतर्गत पाईपलाईनचं, हे त्यांनीच केलेलं आहे.
बरोबर.
किंवा आमच्या ग्रामपंचायतचं इमारत बांधून मिळणं, किंवा आमच्या गावात आता सात अंगणवाड्या आहेत, ह्या कुणामुळे मिळाल्यात, ह्या काँग्रेसमुळेच मिळालेल्या आहेत.
हम्म. हम्म.
इथं कोणीही काही येऊन सांगून दे, त्याला माझं खुलं आव्हान आहे की त्यांनी माझ्यासंगट फेस टू फेस येऊन बसावं आणि चर्चा करावी.
बरोबर. बरोबर.
उगाच कुणाची तर माती भडकवायची, काहीतरी सांगायचं ते हिंदू आहे ते मुसलमान आहे, असलं सांगायचं नाही. तुम्ही विकास कामावर बोला, आम्ही शंभर टक्के त्याला उत्तर देऊ. पण हिंदू मुस्लिम जातीभेद ह्याच्यावर आम्हासनी बोलता येत नाही, बोलणार नाही. आता ते कसं आहे, एक
हे जातीभेद करणं कितपत योग्य आहे?
शंभर टक्के चुकीचं आहे. काय जातीभेद करणं मग आपल्या घरातल्यांनी शिकवलं नाही आणि नेते मंडळींनी पण शिकवू नये स्वतःच्या फायद्यासाठी.
हम्म.
जातीभेद करून कुठं जायचं आहे उद्या? शेवटी उद्या एकामेकाला तरी समोरासमोर आलंच पाहिजे, किंवा त्यांच्या संगट कम्युनिकेशन किंवा त्यांच्या संगट काही ना काही तर कारणास्तव ते ज्या आपण ज्या जातीला नावं ठेवतोय त्यांच्या संगट कुठं ना कुठं तरी आपल्याला
बरोबर. हम्म.
कामानिमित्त एकत्र यायलाच लागते. मग जातीभेद कशाबद्दल करायचा? बरं बाबा, ती त्या दुसऱ्या अदर कास्टमधली आहे, ती कमी ग- देशाला कुठं डबऱ्यात घालतात किंवा त्याला कमी उत्पन्न त्यांच्यामुळे मिळतंय आणि जी दुसरी चांगल्या ह्याच्यातले त्यांच्यामुळे देशाला जास्त मिळते, अशातलं काय आहे का?
बरोबर.
बोलण्यासारखं लय आहे, ऑफ कॅमेरा बोलण्यासारखं बी भरपूर आहे, पण ते आता बोलू शकत नाही. पण मी एकच सांगतो तुम्हाला की देशाला ह्या काँग्रेसचीच गरज आहे.
बरोबर.
कोणी किती अं, नाकारून दे. आता मला सांगा, धान्य मिळतात म्हणजे फूड सेफ्टी कायदा केलेला आहे, हे कुणामुळे मिळतंय?
हम्म.
काँग्रेसमुळे मिळतंय. म्हणजे प्रत्येकाला पाच किलो धान्य मिळतंय, हे कुणामुळे मिळतंय? विधवा स्त्रिया आहेत, म्हणजे संजय गांधी निराधार योजना आहे, हे कुणामुळे मिळतंय?
हम्म.
हे काँग्रेसमुळे मिळतंय.
बरोबर.
आता हिनी लाडकी बहीण जी केल्या ना, ह्याच्यामुळं अं, आपल्या महाराष्ट्राचं राज्याचं किती नुकसान झालंय हे येणाऱ्या भविष्य काळात समजणार आहे.
बरोबर.
शेतकऱ्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगतो, अं, कर्जमाफी शरद पवारांनी किती वेळा दिली, अं, काँग्रेसने किती वेळा दिली, अं, उद्धव ठाकरेंनी किती वेळा दिली.
बरोबर.
म्हणजे ही एकत्र असताना, उद्धव ठाकरे काँग्रेस एकत्र असताना कर्जमाफी मिळाली.
हम्म.
परत तुम्हाला सांगतो, जे परतफेड रेग्युलर करणारे शेतकरी आहेत त्यांना अं, प्रोत्साहन किती म- क- कुणामुळं मिळालं?
हम्म.
म्हणजे परतफेड करणारे आणि जे थकीत आहेत असा फरक व्हाय नको, त्यांच्यावर अन्याय व्हाय नको म्हणून त्यांना थकीत जे परतफेड नियमित परतफेड करणार आहेत त्यांना अनुदान म्हणून मिळालं.
हम्म. हम्म.
हे काँग्रेसने केलेलं आहे. आता मला सांगा, बी बियाणं असतील, लागवडी असतील, तुम्ही दोन हजार रुपये अं, तीन महिन्यात एकदा देताय आणि आमच्या खिशातून काढून घेताय पाच हजार रुपये.
हम्म.
एखाद्या साध्या हलक्याच्या शेतकऱ्याला वर्षाला चाळीस हजार रुपयाची लागवड लागते आणि त्याला अनुदान देताय तुम्ही बारा हजार रुपये आणि वाढवलं किती, जी तीस हजार रुपये लागवड लागत होती त्याच्यात वाढवलं तुम्ही पन्नास तीस साठ हजार रुपयावर त्याचं गणित गेलं.
हम्म. बरोबर. हम्म.
मग हे कुठं तुम्ही बॅलन्स करताय? काही केलेलं नाही. तुम्ही प्रत्येकाला स्पष्टपणे गंडवताय आणि जनता म्हणजे ते सोशल मीडिया, न्यूज चॅनल ह्याच्यातलं खरं फॅक्ट कोण हुडकून काढत नाही आहे.
बरोबर. आता आप- तुम्ही शेतकऱ्यांचं सांगितलं, तर आपल्यासोबत काही तरुण आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर काय सांगाल, येणाऱ्या काळात काय वाटते?
येणाऱ्या काळात अ, उमा पाटील यांचा विजय करून देऊ आम्ही शंभर टक्के.
हम्म. हम्म. बरोबर. त्याचबरोबर झेडपीला पण आपल्यासोबत दोन विश्वनाथ आहेत, एक विश्वनाथ उर्फ हमू पाटील काँग्रेसचे आणि दुसरे विश्वनाथ पवार. काय वाटते, कोण बाजी मारेल?
ह्यामध्ये आता Instagramवर जे वोटिंग असतं त्यामध्ये जर काल रात्रीपासून आत्तापर्यंत साठ टक्क्यावर अ, विश्वनाथ पाटील हमूदादाच आहेत.
हा. हा. आहेत. मग काय वाटते, फक्त Instagram Instagramवरच असा निकाल राहील की खरोखर
इन्स्टावर तरुण पिढीने जेवढं प्रोत्साहन दिले म्हणल्यावर माणसं पण भरपूर प्रोत्साहन देणार हमूदादा.
हा. देणार वाटतंय.
देणार.
तर तुझ्या काय अपेक्षा आहेत मग येणाऱ्या काळात?
माझ्या काय, हमू पाटील मागं पुढं बघत नाही खर्च करायला.
हा.
परत अ, हे जे कामं भरपूर होणार गावामध्ये, ते
बरोबर.
विकासाचे कामं भरपूर करणार हमू पाटील.
बरोबर.
गॅरंटी आहे आपल्याला.
ते कुठे गेले ते? कुठे?